पुणे मेट्रो आता हिंजवडीपासून वाघोलीपर्यंत धावणार आहे. सध्या PCMC स्टेशनपर्यंत सुरू असलेली मेट्रो आता पुढे चिंचवड, आकुर्डी, त्यानंतर निगडी, शेवटी शक्तिभक्ती धावेल. पूर्वेला रामवाडीपर्यंत सुरू असलेली मेट्रो आता विमाननगर, खराडी बायपास, वाघोली, बकोरी फाटा असं करत करत शेवटी विठ्ठलवाडीपर्यंत जाईल. तसेच स्वारगेट स्टेशनपासून पुढे मेट्रो मार्केट यार्ड, पद्मावती, शेवटी कात्रजपर्यंत जाईल. आणि हा मार्ग आणि तिन्ही स्टेशन पूर्णपणे अंडरग्राऊंड असतील. सध्या वानसपर्यंत सुरू असलेली मेट्रो आता कोथरूड बस डेपो आणि शेवटी चांदणी चौकपर्यंत जाईल. हिंजवडीपर्यंत जाणारी मेट्रो शिवाजीनगरपासून सुरू होते. पुढे बाणेर, बालेवाडी station, Wakad station, Hinjawadi station, Wipro phase 2 station आणि लास्ट असेल मेगा पोलीस सर्कल स्टेशन. असे 23 स्टेशन लाईन 3मध्ये असतील. आणि मित्रांनो, मेट्रो खडकवासलापर्यंत पोहोचणार आहे. तिथून धायरी फाटा, हिंगणे चौक आणि दांडेकर पूल, शेवटी स्वारगेट असं करत करत लव सेवन चौकपर्यंत फातिमा नगर, रामटेकडी, हडपसर, मगरपट्टा आणि शेवटी खराडी बायपास पशी जॉईंट होईल. आणि इकडे हडपसरपासून पुढे काळभोरपर्यंत होणार आहे. तुमच्या पुण्यामधल्या मित्राला ही रील नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.